वार्ड क्रमांक 12 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचार रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी शहरातील परभणी महानगर निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या वतीने शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये भव्य प्रचार रॅली गट अ चे उमेदवार नागेश लक्ष्मणराव सोनपसारे, ब चे उमेदवार अजीस नाजेमा बेगम उर्फ बादल भैया, क चे उमेदवार सौ गौरी राजेश घाडगे काकडे, ड चे उमेदवार अक्षय रामेश्वर रेंगे पाटील यांच्या प्रचारार्थ काढण्यात आली. परभणी शहरातील महानगर येथून रॅलीला सुरुवात होत भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आले. तसेच ही रॅली भीमनगर गेट मार्गे आजीच्या नगर, अलिबाग नगर, संबोधीनगर, तथागत नगर, कृषी कॉलनी, प्रसाद नगर, पंचशील नगर, क्रांतीनगर या मार्गे ही रॅली काढण्यात आली. तसेच परसावत नगरमध्ये जाहीर सभा घेण्यात आली व त्याचा नंतर पंचशील नगर येथील बुद्ध विहार येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेऊन रॅलीची सांगता करण्यात आली. या प्रचार रॅलीत प्रभागातील बहुतांश नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.